तर फोटोच जाळायचा होता हो पुतळाच त्यांचा जाळायचा होता हो जे कृत्य त्यांनी आज महाडीतील चौदा तळे इथे मी कायम त्यांना म्हणतो की आज, ते डॉक्टर जितेंद्र आव्हाड नाहीत तर नकलाकार नाटककार आणि नौटंकीकार जितेंद्र आवाड आहेत आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेलं पोस्टर त्यांनी आंदोलन करताना फाडून टाकलं त्यामुळे त्यांच्या मनामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल किती श्रद्धा आणि निष्ठा आहे हे दिसून आलं मनुस्मृतीचा विरोध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करते कुठल्याही परिस्थितीमध्ये मनुस्मृतीचे श्लोक पाठ्यक्रमामध्ये येणार नाहीत हे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांची स्पष्ट भूमिका आहे पण ज्यांना नाटक करायची सवय ते आंदोलन करायला आज महाडला गेले आणि आंदोलन करण्याच्या भरामध्ये परमपूज्य महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान त्यांनी केलेला आहे त्यांच्यावर महाडीतील पोलीस स्टेशनवर फौजदारी गुन्हा ते व त्यांच्याबरोबर ते वर फोटोमध्ये दिसणारे त्यांचे सर्व सहकारी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे त्यांना अटक झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे झालीच पाहिजे मागणी मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांना विनंती आहे राज्याचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे की डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल महाड इथल्या पोलीस स्टेशन मध्ये झाला पाहिजे त्यांच्या सर्व सहकार्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे नजीतजी आज आपण बरोबर कारण नाटकी नाट्य संमेलन सारखे नाटकी आमदार आहेत ते नाटक करायला गेले म्हणजे खालती डोकं वरती पाय तसं जितेंद्र आवडची परिस्थिती झालेली आहे आणि तुम्ही जे नाटकीय आंदोलन करा गेले आणि त्या नाटकांमध्ये ते, नाटक ते सिद्ध झालं आणि त्यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे परजपे साहेबांनी जसं सांगितलं आम्ही तातडीने महाड तिथे रायगड एस फोन केलेला आहे आणि महाड पोलीस स्टेशनला तातडीने गुन्हा दाखल करण्यात यावं असा आपली अपमान सहन करणार नाही म्हणजे जे फोटो तुम्ही हातात ठेवलेले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तुम्ही विसर पडलाय तर कोणाचा फोटो पाडतायत काय पाडतायत म्हणजे किती नाटक त्यांच्या डोक्यात आहे आणि किती आहे ते दिसते आपल्याला म्हणून हे महाराष्ट्रातली जनता पुरोगामी विचार मांडायचा आणि पुरोगामी विचार मांडत असताना आपण कसे कृत्य करा करायचे हे सिद्ध होतं म्हणजे फक्त फक्त त्या जीभावर खोटा खोटं आणि खोटंच म्हणणं त्यांच्या मनात आणि त्या समोर आलेलं आहे म्हणून पुरोगामी विचाराबाबतीत आम्ही असा अजिबात सहन करणार नाही आणि गुन्हा नोंदवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि जेवढे फोटोमध्ये सर्व ठाण्यातून घेऊन गेलेली लोक आहेत त्यांच्यावर गुन्हा नोंदवला पाहिजे आमची भूमिका पक्षाने पक्षाने परवाच अजित सन्मानने दादानी राष्ट्रीय अध्यक्ष दादानी मांडतील आमचे अध्यक्ष पराट साहेबांनी सांगितलंय की आम्ही कदापि होऊ देणार नाही